बाहेर कडाक्याचा उन्हाळा चालू आहे आणि अशातच घशाला थंडावा देणारा जर एखादं पौष्टिक पेय आपल्यासमोर आलं तर काय मजा असेल ना, मन किती तृप्त होईल. चला तर मग बघूयात. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं मी मनापासून स्वागत करते. तर आपण बघत आहोत, जो चक्का आपण श्रीखंडासाठी बनवला होता त्यातील जे दही गाळून पाणी शिल्लक राहिलं होतं तेच पाणी मी इथे घेतलेलं आहे. ते पाणी सहसा टाकून देतात, पण ते टाकून न देता त्याचा कसा सदुपयोग करता येईल ते बघा. तर त्या पाण्यात मी थोडंसं अर्धा पेला साधं पाणी ओतलं आहे आणि ते एक चांगल्या प्रकारे मी रवीने घुसळून घेत आहे. घुसळल्यामुळे ते छान ताक बनलं जातं, कारण ऑलरेडी ते दह्याचं आंबलेलं पाणीच असतं जे निघतं आपण पिळून काढतो ते चक्क्यासाठी. तर चांगलं रवीनं घुसळल्यानंतर मी काय केलेलं आहे, थोडेसे जिरे भाजून घेतले आणि ते भाजलेल्या जिऱ्याची मी पूड करत आहे. थोडेसे असे जाडसरच ते जिरे वाटून घ्यायचे आहेत. आणि ते त्या ताकामध्ये टाकायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. शक्यतो तुम्ही काळं मीठ वापरा, माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी आपलं साधं मीठ इथं वापरलं आहे. आणि थोडीशी साखर, कोथिंबीर टाकायची आहे. धुवून स्वच्छ ठेवली होती मी ती कोथिंबीर, बारीक चिरून ती कोथिंबीर टाकायची. थोडासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. ते आलं मी एका प्लेटामध्ये बारीक खिसणीने खिसून घेतलेलं आहे. आता हे खिसलेलं आलं काय करायचं आहे, थोडंसं पिळून त्यातला रस काढायचा आहे, किंवा हे असं खिसलेला खीस जरी टाकला तरी चालतो. मी इथे खीसच टाकलेला आहे डायरेक्ट, पण तुम्ही जर पिळून तुम्हाला जर ते दाताखाली आलेलं आवडत नसेल तर तुम्ही आलं पिळून त्यातला रस त्यामध्ये टाकू शकता. परत त्याला रवीने चांगलं घुसळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे ते. बघा ते आत्ताच किती छान दिसतंय, पटकन प्यावंसं वाटतंय ना. आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी, त्यामुळे ते खूपच थंडगार पण आहे. मैत्रिणींनो, असंच टाकाऊपासून प्रत्येक वेळी आपल्याला काय टिकाऊ बनवता येईल ना याचा नेहमी तुम्ही विचार करा. ते पाणी टाकून देण्यापेक्षा त्याचा आपण कसा उपयोग केलाय ते बघा.
आणि प्यायलाही ते एकदम छानच लागतं. थोडक्यात ते मसाला ताकच बनलं जातं आणि चवीनुसार लाल तिखट थोडंसं त्यामध्ये टाकायचं आहे किंवा हिरवी मिरची जरी वाटून टाकली तरी चालते. थोडासा चाट मसाला. आता माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या गोष्टी त्या दिवशी त्या मी त्यात टाकलेल्या आहेत. तुमच्याकडे असतील त्या चाट मसाला टाकला तर बेस्टच आहे, चव छानच येते. आणि तयार आहे आपलं हे घशाची कोरड घालवणारं, मन तृप्त करणारं थंडगार असं मसाला ताक. तर कुणी याला मठ्ठाही म्हणून संबोधतात.